Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade.
मुलांमधील कमजोर रोगप्रतिकारक शक्ती चिंताजनक हे तुम्हाला माहिती आहे का? पाच वर्षाखालील मुलांमध्ये एक गंभीर आजाराची भर पडत असल्याने डॉक्टरांनी चिंता व्यक्त केली आहे. भारतीय मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता वाढत आहे. तसेच मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होत आहे, असे अभ्यासाअंती समोर आले आहे. दरवर्षी बावीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान जागतिक
प्राथमिक
इम्युनो डेफिशियन्सी सप्ताह साजरा केला जातो. लोकांमध्ये या आजाराबाबत जागरूकता निर्माण करणे हा त्यामागील मेन उद्देश. हा एक असा आजार आहे ज्यामध्ये शरीराची प्रतिकारशक्ती कमकुवत होते आणि मुले पुन्हा पुन्हा आजारी पडतात. जनजागृती आणि उपचाराच्या सुविधा नसल्याने हा आजार झपाट्याने वाढत असल्याचे डॉक्टरांचे म्हणणे आहे. तसेच हा रोग एकसंध विवाह करणाऱ्या समुदायांमध्ये अधिक सामान्य आहे. जर तुमचे मूल वारंवार आजारी पडत असेल आणि त्याला वारंवार प्रतिजैविकांची गरज भासत असेल तर ते या आजाराचे लक्षण असू शकते. अशा परिस्थितीत नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. लवकर हा आजार ओळखल्यास त्यावर उपचार करता येतो.
Do follow me on Instagram, Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade, and my Facebook page, Dental Care Clinic by Doctor Alka Khade. And do follow me on YouTube, Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.